amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सभेत सभासदांना भेटवस्तू वाटप करण्याच्या प्रस्तावावर बँकेतील विरोधी संचालकांनी जोरदार विरोध केला. यामुळे बँकेच्या सत्ताधारी आणि विरोधी गटात तणाव निर्माण झाला आहे. amravati मधील सांस्कृतिक भवनात होणारी ही सभा चर्चेचा विषय ठरली आहे. पाहूया काय आहे या वादाचे सर्व तथ्य आणि बँकेच्या आर्थिक कामगिरीबाबत आयोजित पत्रकार परिषदेतून काय माहिती समोर आली.
चुकीचा निर्णय घेतला, त्या शेतकरी सभासदांच्या भरोश्यावर आपण इथपर्यंत पोहोचतो. त्या शेतकरी सभासदांना आपण वर्षभरात एक छोटीशी गिफ्ट भेटवस्तू देतो, त्यांचा सन्मान करतो. त्या सन्मानालाच त्यांनी विरोध केला आणि या प्रकारचा विरोध केल्यामुळे आणि स्वतः काल पत्रकार प्रेस नोट देऊन त्यांनी सांगितलं का बाबा आम्ही हा विरोध केला आणि आमचं म्हणणं का कायद्यात नियमात बसते का पहा. या चुकीच्या पद्धतीने विरोधक जे वागत आहेत आणि बँकेची बदनामी करत आहेत, ती बदनामी पण होऊ नये, शेतकरी सभासदाच्या मनात कुठे संभ्रम सुद्धा निर्माण होऊ नये म्हणून आजची पत्रकार परिषद घेतली का विरोधकांनी केलेलं कृत्य निंदनीय आहे, निषेधार्थ आहे.
काय म्हणणार यावेळेस शेतकऱ्यांसाठी स्वतः?
नाही नाही नाही, बँक कर्जमुक्ती कधीच करत नाही, कर्जमुक्ती शासन करते. कर्जमुक्तीसाठी जे आमचे अध्यक्ष दिवस रात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरून शेतकरी जागृत करण्याचं काम करत आहेत आणि हे लोक म्हणतात की यांनी काल ज्या गोष्टीला विरोध केला भेटवस्तूसाठी, त्या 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 ती लपवासाठी किंवा त्यांचं केलेली कृती लपवासाठी जे म्हणतात की आता कर्जमाफीचा ठराव घ्या, असं त्यांचं म्हणणं आहे. सभा होणार नाही. नाही नाही, कायदा नियम कुठेच नाही आहे, परंतु काही काही जेव्हा शेतकरी हिताचा विषय येते तेव्हा काही कायदे बाजूला ठेवावे लागते आणि काही नियमही बाजूला ठेवावे लागते, कारण की तो शेवटी सभासदाचा विषय आहे आणि आपण की त्यांना पूर्ण बँक लुटून देत नाही, आपण काही पूर्ण त्यांना काही कर्जमाफी देत नाही. आपण त्यांना एक छोटीशी 200-400 500 रुपयाची गिफ्ट देतो, जे की असं काही ते शेतकरी घेऊ शकत नाही, परंतु बँकेमार्फत कुठेतरी त्यांचा सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून एक गोष्ट असते.
या अगोदर
नाही नाही, कसं आहे, हायकोर्टात ते गेलेच नाही, शासन त्यांच्यासोबत असल्यामुळे काय आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि भाजपची छुपी युती आहे हे मी वारंवार सांगत आलो आहे. बच्चूभाऊचं पद काढणं असो, आमच्यावर चौकशा लावणं असो, कारण की बच्चूभाऊ हे सरकारच्या विरोधात मोठे मोठे आंदोलन करत असल्यामुळे, सरकारची कुठेतरी कुरघोडी करत असल्यामुळे ते काँग्रेसची तर शेवटी इथं काही भाजपचं कोणी नाही आहे, इथं काँग्रेसची मंडळी विरोधात आहे आणि म्हणून या माध्यमातून ते कुरघोडी करत आहे बच्चूभाऊ सरकारची आणि म्हणून त्यांना कुठेतरी हाताशी पकडून काँग्रेस आणि भाजपची या जिल्ह्यात छुपी होती मी बराच वेळ बोललो, म्हणून त्या आमच्या विरोधात शासनामार्फत चौकशी त्या चौकशा चुकीच्या पद्धतीने असल्यामुळे आम्ही हायकोर्टात जातो आणि प्रत्येक वेळेस आम्हाला हायकोर्ट न्याय देते.
शेवटचा प्रश्न.
नाही नाही, त्यांचं पद धोक्यात कधीच नव्हतं. विरोधी संचालकांनी त्यांच्यावर चुकीचा आरोप केला, चुकीच्या पद्धतीने त्यांना मीटिंगमध्ये मान्यता दिली, नंतर त्यांची मीटिंग नामंजूर केलं. आनंद काळे सक्षमपणे न्यायालयात लढतील व यशस्वी होतील असं माझा आत्मविश्वास.
amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चाललेला हा संघर्ष आता उग्र रूप धारण करतो आहे. सभासदांना भेटवस्तू वाटपाचा वाद, भ्रष्टाचाराचे आरोप आणि आर्थिक योजनांवरील मतभेद या सर्वांमुळे बँकेच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित झाला आहे.